लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन पूर्ण करणारच, महसूल मंत्री आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिरसाटांचं वक्तव्य खोडून काढलं. लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावरून महायुतीतील नेते विविध वक्तव्य करत आहेत. मंत्री संजय शिरसाट यांनी लाडक्या बहिणींनी एकवीसशे रुपये बहिणींना देता येणार नाही असं वक्तव्य केलं होतं. यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया दिली. ते काय बोलले हे ऐकलं नाही, त्यांचा अभ्यास चांगला होता, ते विधानसभेत पण बोलतात, महायुती म्हणून आम्ही एकत्र बसू, पण निवडणुकीत आम्ही जे आश्वासन दिलंय ते पूर्ण करणार असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. योजनांमुळे ताण येतो हे खरं आहे, पण उत्पन्न कसं वाढेल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असंही बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आल्यास लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयात वाढ करून एकवीसशे रुपये देण्यात येतील अशी घोषणा महायुतीच्या जाहीरनाम्यात करण्यात आलेली होती. मात्र राज्यात महायुती सरकार येऊन सहा महिने होत आले आहे, त्यातच एक अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडले. मात्र लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. त्यातच आता सरकारमधील मंत्री मन नरहरी झिरवाळ यांनी एकवीसशे रुपये देण्याचा शब्द दिलाच नव्हता असं म्हटले, तर आता मंत्री शिरसाट यांनी स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे त्याचे एकवीसशे देता येणार नाही ही वस्तुस्थिती मान्य करावी लागेल असं शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. राज्यातील सामाजिक आणि न्याय विभागाचे मंत्री असलेल्या संजय शिरसाट यांनी गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या खात्यात पैसे कमी मिळत असल्याचा दावा केला आणि विशेष म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी आपल्या खात्याचा पैसा वळवण्यात आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. यामुळे सरकारमध्ये लाडकी बहीण योजनेवरून एकवाक्यता नसल्याचं दिसून येत आहे. त्यातच आज भूमिका मांडताना शिरसाट यांनी स्पष्ट शब्दात लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्यात येणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे.
सर असं म्हणतात की एकवीसशे रुपये देणं महिलांना शक्य नाहीये, ही वस्तुस्थिती आहे, ती मान्य करावी लागेल. खरंच अशी परिस्थिती आहे का? दीड हजार रुपयेच महिलांना मिळणार?
आमच्या सरकारने, devendrafadnavis सरकारने, आमच्या मुख्यमंत्र्यांनी, एकनाथजींनी, अजितदादांनी, आमच्या सरकारने जॉईंटली आम्ही जो संकल्पनामा दिला होता, आमचं सरकार आल्यावर राज्यात आम्ही काय काय करू, आम्ही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, कर्ज माफ करू, शेतकऱ्याला चोवीस बारा तास दिवसांनी वीज देऊ, असे अनेक आम्ही संकल्प केले आहेत. आणि शेवटी संकल्प केल्यावर ते संकल्प पूर्ण करण्याकरता जो काळ असतो तो अठराशे दिवस काळ असतो, पाच वर्ष. या काळामध्ये तुम्हाला जे देणं द्यावं लागतं ते तुमच्या संकल्पात जर तुम्ही दिलं नाही तर लोक तुम्हाला प्रश्न विचारतील पाच वर्षानंतर. आमचं सरकार, devendrafadnavis सरकार एकही संकल्प सोडणार नाही. आम्ही घेतलेला संकल्प पूर्ण करू. हा तर आला प्रश्न पैशाचा. शेवटी ही गोष्ट खरी आहे, सारं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही. पण त्याकरता आता आम्हाला काही उत्पन्नाचे सोर्सेस वाढवावे लागतील, काही त्या ठिकाणी अजून आम्हाला केंद्र सरकारची मदत घ्यावी लागेल. जे राज्य सरकार काही प्रकल्प करताय त्या प्रकल्पाकरता केंद्र सरकारकडनं काही पैसे घेतले तर काही पैसे आम्ही इकडे बचत होईल, काही व्याजाची टक्केवारी आता बँकेची कमी झाली आहे ती काही बचत होईल. पण शेवटी जे शब्द आम्ही दिला आहे तो पूर्ण होईल. सामाजिक न्याय मंत्री काय बोलले मला माहिती नाही, पण सामाजिक न्याय मंत्री च्या भागातील जे काही आमच्या लाडक्या बहिणी आहे, आदिवासी भागातील लाडक्या बहिणी आहे, सर्वच खात्यांनी म्हणून आपापल्या जे काही लाभार्थी आहेत त्यांना आपल्याला सर्वांना मदत करावी लागतं. पण संजय शिरसाटांचं मात मी काही ऐकलं मी त्याच्याशी हा
ऐका सर, अभ्यासपूर्ण बोलतो, अभ्यासपूर्ण बोलतो.
वस्तुस्थिती म्हणते.
नाही, संजय शिरसाट अभ्यास पूर्णच बोलतात, त्यांचा तो अभ्यास करून बोलण्याचा एक त्यांचा पहिल्यापासून ते सभागृहात असे बोलतात. पण माझं म्हणणं असं आहे, सरकार म्हणून आम्ही बसू आणि त्यातून मार्ग काढू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.